महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुरुवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. ठाकरे आणि शिंदे यांची या महिन्यातली ही दुसरी भेट आहे. यापूर्वी 2 डिसेंबरला हे दोन्ही नेते एकमेकांना भेटले होते. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढल्यानं राजकीय वर्तुळात वेगवेगळे तर्कवितर्क लढवण्यात आलेत. त्यातच शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी शिवसेना मनसे एकत्र येण्याबाबत मोठं विधान केलंय. फेब्रुवारी महिन्यात हे दोन्ही नेते एकत्र येऊ शकतात असा दावाच संजय शिरसाट यांनी केलाय. राज ठाकरे यांनी गुरुवारी सकाळी वर्षावर जाऊन एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यावेळेला शिंदे यांनी राज यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. राज ठाकरे यांच्यासोबत मनसेचे नेते बाळा नांदगावकरही उपस्थित होते. या बैठकीत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर दुकानं आणि आस्थापनांवरील मराठी भाषेतील पाट्या, टोल नाके, धारावी झोपडपट्टी पुनर्विकास इत्यादी मुद्द्यांसह सध्या राजकीय परिस्थितीवर चर्चा झाल्याचं समजतं. मनसेनं स्वतंत्र किंवा महायुतीसोबत निवडणूक लढवली तर लोकसभेचे गणित कसं असेल याचा अभ्यास महायुतीकडून केला जातोय. मात्र लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात राज ठाकरे यांनी आपले पत्ते खुले केलेले नाहीत, त्यामुळे मनसेच्या भूमिकेविषयी संभ्रम कायम आहे. मात्र संजय शिरसाट यांच्या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात.